उद्धव ठाकरे नेत्या सुषमा अंधारे यांनी बारीकिल्ल्यात जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिंदेच्या सहकारी नेत्यांवर जोरदार बरसल्या शिंदे गटात यांनी आगपाखड करत यावेळी अंधारेंनी चांगला समाचार घेतला नरेश म्हस्केंच्या खबरांवर रेकॉर्ड करा नसतील तर लाईव्ह लिंक पाठवा असं म्हणत सुषमा अंधारेंनी यांनी नरेश म्हस्केंवर घणाघावत केली नरेश मस्केचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू रेकॉर्ड करा नसेल तर लिंक पाठवा लाईव्ह लिंक पाठवा मस्केला खर तर मला अशा लोकांवर बोलायला आवडत नाही अजिबात आवडत नाही बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर मस्के अपने इलाके मे कुत्ता भी शेर बनता है मजा तो तब है की इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है पोलिस हो रेकॉर्ड करा काय गुन्हा टाकायचा ते टाका गद्दार गद्दारच असतो गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे गद्दारांसाठी दुसरा कुठलाच शब्द नाहीये पोलिसांचा तर गैरवापर होतोच होतो मध्ये आमचे सन्मान्य नेते आदित्यजी आले होते ते आले ते बोलले त्यांनी पाहिलं त्यांनी जिंकलं आणि दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मळमळ सुरू झाली मळमळ कुणाची मगाशी तुम्ही काहीतरी काही मांजरं आडवी तिडवी येतात असं म्हणालात मांजरांचं आडनाव म पासून सुरू होत का बहुतेक असं काहीतरी असावं म्हणजे ही जी काही अशी जी माणसं आहेत आणि त्याने मी बघितलो अरे बापरे काय भाषा होती पठ्ठ्याची नरेश बसके सारखा माणूस विचारे दादा बाकी काही असो मला तुमचं सगळं पट्ट सगळं आवडतं पण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही तुमची चूक झालेली आहे फार चूक झाली आहे तुमची चालला होता नरेश मस्के काँग्रेस मध्ये हो तर का त्याला गाडीत घालून परत आणला तुम्ही चालला होता ना चांगला आणि का चालला होता याच मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता म्हणून तो चालला होता गाडीत घातला तुम्ही नेला त्याला क्षणभर विश्रांती हॉटेल वर बसवला उद्धव साहेबांच्या समोर तो आता गोडवे गातोय आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे आदरणीय सन्मान आदरणीय सन्मान, सन्मान। काय भाषा काय त्याची भाषा काय करतो त्याच्यासारखी भाषा आम्ही वापरू शकत नाही भाजपच्या अक्रस्ताळ्या बायकांची भाषा मी वापरू शकत नाही कारण मी वारंवार सांगते की माझ्यावर माझ्या पक्षप्रमुखाचे माझ्या आई बापाचे माझ्या कुटुंबाचे अत्यंत चांगले संस्कार आहेत ती भाषा आम्ही वापरू शकत नाही पण जी नरेश मस्केने भाषा वापरली ती पुरावा देणारी आहे की जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा मे बात करता है मस्केंच्या संस्काराचा तो भाग आहे पण मस्केसारख्या माणसांना अजून सांगितलं पाहिजे खरं तर मला अशा झिगूर मंगूर लोकांवर बोलायला आवडत नाही अजिबात आवडत नाही आपला तो स्वभाव नाही पण कधी कधी म्हातारी मेल्याचे दुःख नसते काल सोकावतो म्हणून बोललं पाहिजे काय म्हणले ते बाहेरून येता बोलता बाहेरून येता बोलता हो हो मी ठाण्याची राहणारी नाही आणि आदित्य साहेबही तिकडून इकडे बोलायला आले आणि बाहेरून येता आणि बोलता तर नरेश मस्के सारख्या माणसांना सांगितलं पाहिजे मस्के पन्नास पन्नास सरकारी पैशातन कट कमिशन मधनं डेव्हलपर्स आणि इकडून तिकडून दाब दडप करून पैसा कमवून पाच पन्नास गार्ड मध्ये फिरणं याला याला फार मी मर्दानगी शब्द वापर नाही वापरणार कारण महिला शक्तीचा माझ्या मनात प्रचंड आदर आहे याला अजिबात काही विरस्री आणि याला शौर्य म्हणत नाहीत आणि तुम्ही जे सांगताय म्हणजे मस्केसारखे माणसं जे, मस्के जे सांगतात बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर मस्के अपने इलाके में कुत्ता भी शेर बनता है मजा तो तब है की इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है आणि हो नरेश मस्क्याचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू ठेवा या रेकॉर्ड करा नसेल तर लिंक पाठवा लाईव्ह लिंक पाठवा मस्केला आणि लिंक पाठवून सांगा आई बाहेरून एकटी चाले बर का पाच पन्नास बॉडीगार्ड घेऊन आले नाही एकटी चाल कारण माझा फंडा आहे कळप लांडग्यांचे असतात वाघीन एकटीच येते <प्रेंगी> <शान पर> आम्हाला <प्रेंगी> दहा पाच वर्षाखाली कुठं राहत होता तुम्ही आता कुठं कशामुळं कशामुळे काय चाललेलं आहे हे आम्हाला कळत नाही हा अरे पण काही जरी केलं तर गद्दार गद्दारच असतो गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे गद्दारासाठी दुसरा कुठलाही शब्द नाही हो रेकॉर्ड करा काय गुन्हा टाकायचा ते टाका गद्दार गद्दारच असतो गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे गद्दारांसाठी दुसरा कुठलाच शब्द नाहीये गद्दारी पुढे बोला नाद करायचं नाही नाद नाद करायचं नाही काय बोलतात हे अरे ही जी ताकद आहे ना नरेश मस्के साडेआठशे किलोमीटर येऊन इथं येऊन ललकारायची ही ताकद फक्त आणि फक्त खुद्दार निष्ठावंतांमध्ये असते ती गद्दारात नसते आणि हो हे सगळे हे आमचे टी व्ही नाईनचे भाऊ हे बी पी माझाचे हे सामवाले पुढारीवाले वाले, वाले आमचे जे भाऊ आहेत ते उद्या लगेच धूम घेऊन जातील मस्के जी तुमच्याबद्दल अंधारे दे असं बोलल्या काय म्हणणं आपलं आपली काय प्रतिक्रिया आहे मग मग सांगतील जाऊ द्या काय तर त्यांना हे सांगा नरेश मस्के तुम्हाला चॅलेंज केलंय म्हणाव कि हिम्मत असेल तर कधी माझ्या इलाक्यात येऊन बघा जशी मी इथे येते उगाच काहीतरी आणि हो अजून एक बरं का याच्या उपर जेव्हा ते बोलतील ना जाऊ द्या जाऊ द्या तर मी असं म्हणेल मस्के चलो बक्ष आधीच सांगितलंय जो कुणी मातोश्री ठाकरे आणि निष्ठावंत शिवसैनिकांबद्दल काहीही बोलेन त्याचा चक्रवाड व्याधासकट हिशोब केला जाईल हिशोब का करायचा काय शान पण सांगतात ही लोक काय पद्धतीचं गलिच्छ राज